सौ मधुरिमाराजे छत्रपती, शारंग देशमुख, जे के पवार सर, संजय सावंत, सुनील देसाई, भरत लोखंडे, अभिजित चव्हाण, सदानंद कवडे, सुयोग मगदूम, कुलदीप, त्याचबरोबर अशोकराव खोत, माजी संचालक शेतकरी संघ उदयराव गायकवाड आणि ज्यांनी ताराराणीच्या भूमीमध्ये रंगरागिरीसारखं भाषण केलं त्या राणीताई खंडागळे, ज्यांनी आता आज संध्याकाळी आमच्याबरोबर येण्याचा निर्णय घेतला, गेले पाच सहा दिवस काम करतायत ते प्रसन्न पडवळे, तानाजी इंगळे, जमलेले बंधू भगिनी आणि तरुण मित्र, निवडणुकीच्या आज आपण शेवटच्या टप्प्यात या ठिकाणी आहोत आणि पुढच्या तीन चार दिवस राहिलेले आहेत. सतरा तारखेला शेवटला दहा वाजेपर्यंत सभा होणार, अठरा तारखेला संध्याकाळी सहा वाजेपर्यंत सभा होणार आणि अठरा तारखेपर्यंत म्हणजे शेवटचे तीन चार दिवस म्हणले थोडं दिवाळीची धावपळ जशी असते तशी आमची धावपळ चालू आहे. आता ही सभा संपली की अजून तोरसकर चौकामध्ये एक सभा आहे, त्या सभेला मला शेवटला तिथं बॅटिंग करायला जायचं आहे. परंतु म्हणलं पहिलं आपल्या पिचवर बॅटिंग करूया आणि मग तिकडं जाऊया. पहिला हा तिथं सांगूया आणि तिकडं प्रेशर कुकरला मतदान करा म्हणून सांगायला जाऊया. आज अतिशय आनंद वाटतो की नेहमीच दोन हजार नऊ ला हा मतदारसंघ बदलला आणि या उपनगरांचा असा मतदारसंघ माझ्याकडं आम्ही त्यावेळी घेतला आणि कसबा बावडा लाईन बाजार हे माझं मूळ गाव, ते मूळ गाव उत्तर मतदारसंघामध्ये गेलं तरी देखील मी धाडसानं दोन हजार नऊ ला या दक्षिणमध्ये उभारण्याचा निर्णय घेतला, कारण की मला आत्मविश्वास होता की जिथंही जाऊ तिथं काम करावं लागणार आहे आणि कामाच्या माध्यमातून आपण लोकांचं प्रेम, लोकांचा आशीर्वाद नक्की मिळवू शकतो हा विश्वास होता. आणि म्हणून गेल्या पंधरा वर्षामध्ये मी असेल, ऋतुराज पाटील असतील, आम्ही सगळ्यांनी या दक्षिण मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलायचा प्रयत्न प्रामाणिकपणे केला. सारंगने आपल्या भाषणामध्ये ऋतुराज पाटलांनी केलेल्या कामाचा उल्लेख केला. असंख्य कामं या उपनगरामध्ये केली. पहिलं या kolhapur जिल्ह्यातलं पहिलं इंडोर स्टेडियम हे आपण दक्षिण मतदारसंघामध्ये आणलं होतं. म्हणजे गंधर्व नगरीला नाही सारंग, इंडोर स्टेडियम कुठं होतं? गंधर्व गंधर्व नगरीला इंडोर स्टेडियम आणलं होतं. आज kolhapur मध्ये चोवीस तास जर एखाद्या स्पर्धेची प्रॅक्टिस करायची असेल मुला मुलींना तर इंडोर स्टेडियम नाही आहे. आणि म्हणून पहिलं एक दहा कोटी रुपये खर्चून ऋतुराज पाटलांनी इंडोर स्टेडियम आणलं होतं आणि तेच इंडोर स्टेडियम अगदी उद्या सकाळी वर्क ऑर्डर मिळणार, काम चालू होणार, उद्या सकाळी नारळ फोडायचा आणि आदल्या दिवशी हे जे विद्वान खासदार आहेत ज्यांचा उल्लेख राणीताईंनी केला त्या विद्वान खासदारांनी ते रद्द करायचं पाप या दक्षिणमध्ये केलं. म्हणजे जे इंडोर स्टेडियम आमच्या मुला मुलींना उपयोगाला आलं असतं, उद्याच्या भविष्य काळातल्या खेळाडूंना उपयोगाला आलं असतं, ते रद्द करण्याचं पाप या मंडळींनी केलं. राजकारण करावं, माझी हरकत नाही, तुम्ही दुसरा निधी आणा आणि नवीन चांगलं काम करा, आमची त्याला नकार नाही, चांगलं काम करणाऱ्याला कोण विरोध करत नाही, परंतु जे चाललेलं आहे त्या दुधाच्या भांड्यामध्ये मिठाचा खडा टाकण्याचं काम या मंडळींनी केलं. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा विचार करता आपण सगळ्यांनी ताकदीनं येणाऱ्या भविष्यकाळात ऋतुराज पाटलांच्या राहण्यात मागं राहण्याचं काम आपण करावं. सारंग देशमुख या परिसरामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करतात, या सगळ्या वॉर्डामध्ये अत्यंत विकासात्मक दृष्टिकोन देऊन काम करतात आणि ऋतुराज पाटील आणि ते मिळून या सगळ्या परिसराचा विकास करण्याचा प्रयत्न सातत्यानं त्या ठिकाणी असतो. इथं देखील गणेश उत्सवला आपण एक कन्व्हेअर बेल्ट केला जेणेकरून गणपती विसर्जनला मदत होईल, त्याच्यावर टीका झाली, परंतु शेवटी काही ना काही चांगल्या गोष्टी करण्याचा प्रामाणिक प्रयत्न आमचा असतो. आणि म्हणून आज एक निर्णायक टप्प्यावर या kolhapur जिल्ह्यातली निवडणूक आलेली आहे. आता आपल्याला दक्षिणच्या विकासाचा हा महामेरू पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करायचा आहे, दक्षिणच्या विकासाला गती देण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि ती गती देत असताना ऋतुराज पाटलांसारख्या आमदाराला पुन्हा निवडून देण्याची जबाबदारी आपण सगळ्यांनी घ्यावी ही माझी विनंती असणार. विकास कामाबद्दल मी बोलणार नाही, तुम्हाला सगळ्यांना त्याची कल्पना आहे, परंतु आज या राज्यातलं वातावरण काय, या राज्यामध्ये एक महायुतीचं भ्रष्ट सरकार या राज्यामध्ये निर्माण झालं. एकनाथ शिंदे फुटून गेले, अजित पवार फुटून गेले, सुरत मार्गे गुवाहाटीला गेले. आपण सगळ्या महाराष्ट्रानं बघितलं. विश्वास कुणावर ठेवावा असं वातावरण या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे. अविश्वासाचं वातावरण या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे. शेजारच्यावर आम्ही विश्वास ठेवू शकत नाही असं एक वातावरण निर्माण व्हायला कोण जबाबदार असेल तर हे भाजपची मंडळी त्या ठिकाणी जबाबदार. aamdar फुटा लागले, खासदार फुटा लागले, तर आम्ही नेमका विश्वास या समाज व्यवस्थेमध्ये कुणावर ठेवायचा असा प्रश्न सामान्य माणसाला त्या ठिकाणी पडला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा अवमान झाला, बदलापूरमध्ये साडेचार वर्षाच्या मुलीवर अत्याचार झाला, तिची बाळंतीण आई चौदा तास पोलीस स्टेशनला बसली, परंतु त्याची तक्रार त्या ठिकाणी घेण्यात आली नाही. हे सगळं पाप गेल्या अडीच वर्षामध्ये महायुतीनं त्या ठिकाणी केलं. हे आम्ही ज्यावेळी बोलतो, महाविकास आघाडी म्हणून सांगतो, आपण ज्यावेळी एखादा व्यवसाय करतो, एखादी गोष्ट करतो, दहा वेळा विचार या ठिकाणी करतो. हे राज्य तुमच्यासाठी आमच्यासाठी महत्वाचं आहे, कारण की उद्याच्या भविष्यकाळ भवितव्य घडवण्याची ताकद या राज्य सरकारमध्ये त्या ठिकाणी असतं. आमचं भवितव्य घडवण्याची ताकद राज्य सरकारमध्ये असतं. गेल्या अडीच वर्षातलं राज्य सरकार बघितलं तर फक्त स्वतःचं भवितव्य घडवायचं काम या मंडळींनी केलं, जनतेचं भवितव्याचा विचार या मंडळींनी कधी केला नाही. आज आपण सगळी भाषणं ऐकतोय, काय भाषणं आहेत सगळ्यांची या ठिकाणी. कटेंगे का काय म्हणतात, हा, बटेंगे तो कटेंगे म्हणजे हे कुठला मेसेज तुम्ही या ठिकाणी देताय? आम्ही म्हणतोय पडेंगे तो बढेंगे, आम्ही म्हणतोय पडेंगे तो बढेंगे, आम्ही म्हणतोय पडो और बढो म्हणजे शिक्षण घ्या आणि वाढा, हे म्हणतात बटेंगे तो कटेंगे. ही भाषा या महाराष्ट्रामध्ये कधी बघितली नव्हती. संत ज्ञानेश्वरांचा हा महाराष्ट्र, संत तुकारामांचा हा महाराष्ट्र आहे, संतांचा इतिहास या महाराष्ट्राला आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी बारा बलुतेदारांना घेऊन स्वराज्य स्थापन करण्याची भूमिका घेतली, जातीमध्ये भेद करण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी या ठिकाणी केलं नाही. ही kolhapur ची भूमी शाहू महाराजांची भूमी आहे, ज्या भूमीनं त्या काळामध्ये समतेचा संदेश दिला, आरक्षणाची सुरुवात या देशामध्ये कुणी केली असेल तर ती छत्रपती शाहू महाराजांनी त्या काळामध्ये केलं. एवढा मोठा इतिहास आपल्या kolhapur ला त्या ठिकाणी. आज हीच मंडळी येऊन kolhapur च्या या शांतता भंग करण्याचा प्रयत्न करताय. कधी तुम्ही ऐकलं होतं का kolhapur मध्ये दंगल झालेली? परंतु गेल्या तीन वर्षामध्ये सातत्यानं समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. या सगळ्यांची भाषणं ऐका, हे रोजगारावर बोलत नाहीत, महागाईवर बोलत नाहीत, महिलांच्या सुरक्षेवर बोलत नाहीत, ज्येष्ठ नागरिकांच्या अधिकारावर बोलत नाहीत, पेन्शनवर त्या ठिकाणी बोलत नाहीत, एस टीच्या कर्मचाऱ्यांच्यावर हे बोलत नाहीत, एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांच्या हिताचं त्या ठिकाणी बोलत नाहीत किंवा विकासाचं कुठलंही मॉडेल त्या ठिकाणी सांगत नाहीत. फक्त सांगतात ते जातीय तणाव निर्माण करणारी वक्तव्य आज या देशामध्ये ही सगळी मंडळी करताना आपल्याला त्या ठिकाणी दिसते. आणि म्हणून नागरिक म्हणून आपण निर्णय घ्यायचा, आपल्याला काय पाहिजे? ही काळा रात, काळी रात्र आपल्याला पाहिजे का हा दिवस पाहिजे? तो दिवस प्रसन्नतेनं आपल्याला विकासाच्या वाटेवर या ठिकाणी घेऊन जाणार. विकासाच्या वाटेवर जायचं असेल तर महाविकास आघाडीचं सरकार, काँग्रेसचं सरकार, सर्वांना बरोबर घेऊन जाणारं सरकार या राज्यामध्ये आणणं तुमचं आमचं उद्दिष्ट असलं पाहिजे. आज आपण म्हणतो मी माझ्या मतदारसंघापुरता विचार करतो, असा विचार करून आता या ठिकाणी चालणार नाही. या महाराष्ट्रावर जर उद्याच्या भविष्यकाळात दहा लाख कोटीचं कर्ज झालं, बारा लाख कोटीचं कर्ज झालं तर उद्या कर्मचाऱ्यांचा पगार होणार नाही, उद्या विकासाला पैसे मिळणार नाहीत, उद्या रस्ते असू दे, नागरी सुविधा असू दे, ह्याला पैसे या ठिकाणी मिळणार नाहीत. असं हे भ्रष्ट सरकार महायुतीचं या राज्यामध्ये त्या ठिकाणी. आणि म्हणून ज्यावेळी राज्य म्हणून आपण विचार करतो त्या ठिकाणी सोयाबीनला तीन हजार रुपयाचा भाव आहे, चार हजार रुपयाची एम एस पी आहे, कांद्याचा भाव त्या ठिकाणी लोकांना कांदा जास्त महाग आहे, परंतु शेतकऱ्याला मात्र कांद्याचा भाव त्या ठिकाणी मिळत नाही. हे वास्तव या राज्यामध्ये त्या ठिकाणी सगळे गुंतले ते भ्रष्टाचारामध्ये त्या ठिकाणी गुंतलेले आहेत. एकमेकाला पैसे खाऊन एकमेकाला सत्तेच्या माध्यमातून स्वतःला मोठं करणं जनतेचं हित न जोपासणारं सरकार या अडीच वर्षामध्ये या राज्यामध्ये. आज महाराष्ट्रभर आम्ही फिरतोय, हजारो लोक आम्हाला भेटतायत, हजारो लोक अश्रू पुसतायत. आज या महाराष्ट्रामध्ये दररोज सात शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात. याच्यासारखं दुर्दैव या महाराष्ट्राचं या ठिकाणी कुठलं नाही, याच्यासारखं दुर्दैव या महाराष्ट्राचं कुठलं या ठिकाणी नाही की आज सुद्धा शेतकरी आत्महत्याला प्रवृत्त होतो, कारण की त्याला कर्जबाजारी व्हावं लागतं, कारण की आज त्याच्या सोयाबीनला भाव मिळत नाही, कांद्याला भाव मिळत नाही, डाळिंबाला भाव मिळत नाही, द्राक्षाला भाव मिळत नाही, टोमॅटोला भाव मिळत नाही. म्हणून आज शेतकरी उद्ध्वस्त झालेला आपण पाहतो. महागाईचा उच्चांक गाठलेला आहे. मध्यमवर्गीय लोक आज मला अनेक लोक भेटतात, साहेब आम्ही पगारावर जगतो, आम्ही घर घेतलं, एक बेडरूमचा फ्लॅट घेतला, आम्ही कर्ज काढलं, आम्ही ठरवलं होतं की एवढ्यात आमचा संसार चालणार, आता संसाराचा खर्च दहा आणि वीस टक्क्याने वाढत चाललेला आहे. जेवण कसं करायचं अशी अडचण झालेली आहे, ज्याचा उल्लेख मधुरिमा राजेंनी केला. ही दिवाळी आज आम्हाला सुखकारक गेली नाही. कुणी छाती ठोकपणे सांगावं की या दिवाळीमध्ये महागाई कमी होती, मी म्हणाल ती पैस द्यायला या ठिकाणी तयार. ही दिवाळी सगळ्यात कडू दिवाळी आमच्या आयुष्यातली गेली. या दिवाळीला आम्हाला सुख मिळालं नाही, कारण की महागाईचा उच्चांक या राज्यामुळे या ठिकाणी बघितला होता. मध्यमवर्गीयाचं कंबरडं मोडण्याचं काम या सरकारनं या महागाईच्या माध्यमातून केलं. आज आमच्या घरामधला तरुण बेरोजगार आहे, मुली शिकून या ठिकाणी रोजगार नाही, अवस्था या राज्याची आहे. राज्यातले उद्योग गुजरातला चाललेले आहेत, राज्यातले जवळजवळ पन्नास उद्योग हे गुजरातला गेले. लाखो तरुणांना गुजरातमध्ये रोजगार मिळतो, परंतु महाराष्ट्रामध्ये उद्योग या ठिकाणी येत नाही, कारण की महाराष्ट्रातलं सरकार त्यांना निमंत्रण देत नाही, दुसरीकडे जावं म्हणून त्या ठिकाणी सांगतो. जे महाराष्ट्राचं हित बघत नाही, जे महाराष्ट्राच्या जनतेच्या अश्रू पुसण्याचं काम करत नाही, त्यांना या सत्तेवर राहण्याचा अधिकार नाही आहे. आणि हा अधिकार काढून घ्यायचा असेल, हे सगळं सत्य मी जे तुमच्या समोर सांगतोय त्या सगळ्याचा विचार करून आपल्याला मतदान करायचं असेल तर महाविकास आघाडीला आपल्याला मतदान करावं लागेल. आज महाविकास आघाडीनं महाराष्ट्र नामा आम्ही जाहीर केलेला आहे, तो तुमच्याकडे येईल. आता पॅम्पलेट वाटलेले आहेत, अजून महाराष्ट्र नामा तुमच्याकडे. आम्ही आश्वासन दिलेलं आहे, एक मोठं आश्वासन त्यातलं कुठलं आहे की महाविकास आघाडीची सत्ता आली की पुढचे पाच वर्ष महागाई आटोक्यात आणण्यात येईल हा शब्द आम्ही देतो. महागाई आटोक्यात आणण्यात येईल हा शब्द आम्ही त्या ठिकाणी देतो. महिलांना तीन हजार रुपये देतोय, एसटी मधला प्रवास मोफत आम्ही देतोय, मुलगा मुलगी पदवीधर झाली तिला नोकरी लागेपर्यंत चार हजार रुपयाचा स्टायपन आम्ही देणार आहोत. हे सगळं करत असताना या राज्यामध्ये पहिल्या वर्षी अडीच लाख नोकर भरती या राज्य शासनामध्ये होईल, हाही निर्णय आम्ही प्रामुख्याने या ठिकाणी घेतो. हे सरकार जे आज लोकांसाठी नाही आहे, स्वतःसाठी आहे, ते बदलून लोकांचं सरकार महाविकास आघाडीचं आपल्याला त्या ठिकाणी आणावं लागेल. आणि हे आणत असताना या दक्षिण मतदारसंघातून ज्यांना विकासाच्या माध्यमातून तुमचा चेहरा मोहरा बदललेला आहे, एक विकासात्मक प्रतिमा म्हणून या ऋतुराज पाटलांची आज निर्माण झालेली आहे. आज महाराष्ट्रामध्ये तुम्ही कुठेही गेला तर अभिमानानं कॉलर टाईट करून सांगू शकता की आमचा आमदार गुंड नाही आहे, तो आमचा आमदार सुसंस्कृत ऋतुराज पाटील आहे, हे सांगायला आपल्याला संधी मिळणार आहे. आज गुंडांची भाषा ज्याचा उल्लेख सारंगनी केला, महिलांना धमकी देण्याची भाषा आज काही मंडळी या ठिकाणी करते. कुठं चाललाय आपला kolhapur जिल्हा, कुठल्या दिशेला या ठिकाणी चाललाय? अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये आज या महाडिकांच्यामुळे kolhapurची बदनामी झाली. कारण की dhananjaymhadik कुठले तर kolhapurचे, ते kolhapurचे नाही आहेत पण जिल्ह्यातले आहेत. kolhapurात येऊन ईस्ट इंडिया कंपनी जशी पूर्वी भारतात आली आणि गब्बर झाली, तशी ही महाडिक कंपनी kolhapurात आली आणि गब्बर झाली. यांना मागच्या वेळी दोन लाख सत्तर हजारनं या ठिकाणी घरी बसवायचं काम तुम्हा सगळ्या मंडळींनी केलेलं आहे. आताच्या उद्याच्या भविष्य काळात देखील एक सुसंस्कृत चेहरा, एक चांगला चेहरा, एक निगर्वही चेहरा जो तुमच्या बरोबर या ठिकाणी खांद्याला खांदा लावून काम करणारा ऋतुराज सारखा एक निर्मळ चेहरा आपल्याला या दक्षिण मधून आमदार करायचा. हे करत असताना माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे. आज bantipatil जो काय तुमच्या समोर आहे, दोन हजार नऊ पासून तुम्ही मला बघत आलाय, दोन हजार चार पासून karveer मधले जुने लोक मला बघत आलेले आहेत. आज वीस वर्ष या जिल्ह्यामध्ये आमदार म्हणून काम करतोय. माझ्या नशिबानं आज तुमच्या आशीर्वादानं या वीस वर्षामध्ये जी काय राजकीय प्रगती मी केलेली आहे, आज राज्य पातळीवर माझ्यासारखा एक कार्यकर्ता पोचलेला आहे. लोक माझ्याकडे एक वेगळ्या नजरेनं या महाराष्ट्रातले या ठिकाणी बघतायत, कारण की या kolhapurमध्ये एक चांगलं संघटन तुमच्या जोरावर, माझं श्रेय मी म्हणतच नाही, मी नेहमी म्हणतो हा bantipatil जो काय मोठा आहे तो पद पैसा प्रतिष्ठेमुळे नाही, हे तुमच्या प्रेमामुळे bantipatil मोठा आहे, तुमच्या आशीर्वादामुळे हा bantipatil आज जिवंत आहे. आज जी काय माझी ताकद आहे, जी संघर्षामध्ये देखील मी परवा म्हणलं वादळात दिवा लावण्याची ताकद बंटी पाटलाची काय आहे, तर ही समोर बसलेली जनता ही माझी ताकद आहे, हे मला मुद्दा म्हणून आपल्याला सांगायचं. आणि म्हणून आज एक परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की या राज्यामध्ये माझ्यासारखा कार्यकर्ता पुढे येऊ शकतो, या राज्यामध्ये एक चांगलं काम kolhapurसाठी आणि महाराष्ट्रासाठी करण्याचं स्वप्न मला देखील वाटतं की या राज्यामध्ये मी काम करावं. kolhapurला विकासाच्या दृष्टीने घेऊन जात असताना या राज्यामध्ये चांगलं काम करण्याची संधी सुदैवानं पंधरा वीस वर्षानंतर kolhapurातल्या एका कार्यकर्त्याला म्हणजे बंटी पाटलाला आलेले. आता तुमची जबाबदारी आहे, मला मोठं करत असताना kolhapurला मोठं करणं हा माझा शब्द आहे, हे मी जाहीरपणे आपल्याला या ठिकाणी सांगतो. आज मी मोठा एकटा होणार नाही, तर kolhapurच्या भूमीला पुढे घेऊन जाणार. kolhapurमध्ये I T park आणून रोजगार देण्याची भूमिका राहील. kolhapurमधल्या नागरी सुविधा देऊन या kolhapurचा चेहरा मोहरा उद्या राज्याच्या नेतृत्वामध्ये मी जाईल, त्यावेळी या राज्याचा, या kolhapurचा चेहरा मोहरा बदललेला असेल उद्या येणारा कोल्हापुरातला महाराष्ट्रातला माणूस सांगेल हे बंटी पाटलाचा kolhapur सुंदर आहे, चांगला आहे, हा शब्द मी या निमित्तानं देतो. हे सगळं साकारायचं असेल तर मला ताकद तुमची मिळणं गरजेचं आहे, मला आशीर्वाद तुमचे मिळणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त aamdar या kolhapur जिल्ह्यातनं निवडून आणणं उद्याच्या भविष्यकाळात महाविकास आघाडी म्हणून या ठिकाणी गरजेचं आहे. आज जिल्हाभर मी फिरतोय, सकाळी radhanagariत होतो, आज इथं आहे, उद्या शिरोळला आहे, संध्याकाळी हातकणंगल्यात आहे. आज जिल्हाभर फिरतोय. कशासाठी फिरतोय? काँग्रेस पक्ष जिवंत ठेवण्यासाठी, काँग्रेस पक्ष वाढवण्यासाठी. कारण की bantipatil एकनिष्ठपणे काँग्रेस पक्षाबरोबर आजपर्यंत या ठिकाणी राहिलेला आहे, पुढे देखील या ठिकाणी राहणार. किती संघर्ष असू दे, किती अडीअडचणी असू दे, त्या अडीअडचणीवर मात करण्याचे सामर्थ्य हे तुमच्यामुळे मला या ठिकाणी मिळालेलं आहे. आणि म्हणून माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे, हा संघर्षाचा झेंडा घेऊन या जिल्ह्यामध्ये मी फिरतोय, या संघर्षाला आपली साथ मला हवी आहे. या जिल्ह्यातले काँग्रेसचे aamdar तर निवडून आणलेच पाहिजेत, महाविकास आघाडीचे सुद्धा aamdar आपल्याला जास्तीत जास्त कसे निवडून आणता येईल हा प्रयत्न आपण केला पाहिजे. दक्षिणमध्ये ऋतुराज पाटलांचा हात चिन्ह आहे, उत्तरमध्ये खाली गेलो तर राजू लाटकर सारख्या सामान्य माणसाचं प्रेशर कुकर हे चिन्ह आहे, पुढे पलीकडे गेलो तर karveerमध्ये राहुल पाटलांचं आपल्याला हात चिन्ह आहे, हातकणंगल्यात गेलो तर आपल्याला राजू आवळे आहेत, पलीकडे radhanagari bhudargadला आपण गेलो तर त्या ठिकाणी के पी पाटलांचं मशाल चिन्ह या ठिकाणी आपल्या समोर आहे. या सगळ्या माणसांना ताकद देणं, ही सगळी माणसं निवडून आणणं, मी तुम्हाला खात्रीला एक वचन देतो की ज्यावेळी या bantipatil राज्यामध्ये काम करेल त्यावेळी पाठीमागं वळून या kolhapurमुळे मोठा झालाय, kolhapurचं भलं केल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द मी तुम्हाला या निमित्ताने या ठिकाणी देतो. या kolhapurला तुम्ही म्हणाल उद्याच्या पाच वर्षांना ही महाविकास आघाडीची सत्ता आली तर तुम्ही छाती ठोकपणे या राज्यातल्या पै पाहुण्यांना सांगू शकाल की आमच्या kolhapurमध्ये बंटी पाटलाचं नेतृत्व आहे, जे या kolhapurला दिशा या ठिकाणी देतंय, चांगल्या दिशेला या ठिकाणी घेऊन जातंय, गुंडगिरीच्या दिशेला नाही, शांततेच्या दिशेला, विकासाच्या दिशेला हे kolhapur घेऊन जाण्याचं माझं स्वप्न आहे. आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी मला आपण आशीर्वाद देत असताना ऋतुराज पाटलाला aamdar या ठिकाणी करा एवढी कळकळीची या निमित्तानं विनंती करतो. अत्यंत उत्साहानं आपण हा कार्यक्रम या ठिकाणी घेतला. इथल्या सभा, सारंग देशमुखांची सभा म्हणली की मला टेन्शन नसतं, खुर्च्या कमी पडतात, कायमचा आहे, खुर्च्या कमी पडतात, एवढी गर्दी आपण इथं सातत्यानं असती, कारण की विकासाचं रोल मॉडेल आपण या सगळ्या परिसरामध्ये केलेला आहे. आणि म्हणून पुढचे पाच दिवस घर टू घर पोचा, गाफील राहू नका, लोकांना चिन्ह सांगा. माझी कार्यकर्त्यांना दुसरी एक विनंती आहे, आता इलेक्शन कमिशन कोणाच्या ताब्यात आहे हे मी बोलायला नको. आता मतदार यादीमध्ये घोळ चाललाय, एका घरातली चार मतं वेगवेगळ्या मतदान केंद्रावर आहेत. आम्ही आता पिशव्या तुम्हाला आजच सारंग आज किंवा उद्या तुम्हाला पिशव्या मिळतील, स्लिप मिळतील.
आलेत काय स्लिप आलेत? सगळ्या घर टू घर पोचवा, घर टू घर पोचवा, त्याला कळू दे त्याचं मतदान कुठं आहे. नाहीतर नवरा बायको गेले, बायकोचं असलं की नवरा म्हणतो तू करून ये, माझं राहू दे, आता तिकडं कुठं जाऊ म्हणून. तर पहिलंच कार्यकर्त्यांना सांगा, आता इलेक्शन कमिशनचा ऍप्लिकेशन आहे, या ऍप्लिकेशनवर गेला तरी तुमचं मतदान कुठं आहे हे तुम्हाला दिसेल. हरियाणामध्ये आम्हाला वाईट अनुभव आला काँग्रेस पक्षाला, प्रत्येक मतदारसंघामध्ये किमान पाच पाच हजार मतं ही वेगवेगळ्या बूथला टाकली होती. माणूस मतदानाला गेला नाही, कारण की मतदान तिथं त्या ठिकाणी नव्हतं, कंटाळतो माणूस, तिथं लाईन मध्ये उभा राहायचं, यादीत नाव नाही म्हणल्यावर परत आला. तर हे होता कामा नये. यावेळी आपण दक्ष राहावा. आत्ताची निवडणूक ही कॅम्पेन तीस टक्के आणि सत्तर टक्के मॅनेजमेंटवर आहे. लोकांच्या बरोबर आम्ही कसं पोहोचतो, लोकांना आम्ही स्लिप कशा पद्धतीनं पोहोचवतो, लोकांना मतदानासाठी आम्ही कशा पद्धतीनं आणतो, याच्यावर ही निवडणूक या ठिकाणी असणार आहे. आणि म्हणून पुढच्या वीस तारखेपर्यंत सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपापल्या कॉलनीमध्ये जावा, प्रत्येक घरामध्ये जावा, चिन्ह सांगा. मधुरिमा राजे म्हणल्या तसं सकाळी लवकर बाहेर पडा आणि मतदान करून पुन्हा आपण घरात या, परंतु मतदान शंभर टक्के झालं पाहिजे ही भूमिका आपण या ठिकाणी स्वीकारा. परिवर्तन या राज्यातलं झालं पाहिजे, तुमच्या हृदयातलं, तुमच्या मनातलं, तुमच्या हक्काचं सरकार महाविकास आघाडीचं आलं पाहिजे आणि त्यात ऋतुराज पाटील आमदार असला पाहिजे. ही भूमिका पुढचे चार दिवस घ्या. त्याचबरोबर येणाऱ्या सोळा तारखेला आमच्या काँग्रेसच्या नेत्या प्रियंका गांधी या गांधी मैदानावर सभेला येणार आहेत. परवा दिवशी एक वाजता सभा आहे, दोन वाजेपर्यंत सभेला आपण सगळ्यांनी यावं. तीनला सभा शार्प चालू होणार, पावणे चारला सभा संपणार, कारण की परत त्यांना मुंबईला रोड शो साठी जायचं आहे. तेव्हा माझ्या सगळ्या माता भगिनींना कळकळीची विनंती आहे, दुपारचं जेवण करून लगेच या, झोप काढली तर तोपर्यंत जातील. दुपारचं जेवण करून ताबडतोब दोन वाजेपर्यंत, तुम्हाला काय जवळ आहे गांधी मैदान, लांब नाही, सगळ्यांनी गांधी मैदानला दुपारी दोन वाजेपर्यंत या सभेला जास्तीत जास्त संख्येनं आपण यावं एवढी विनंती करतो. आणि येणाऱ्या वीस तारखेला हात या चिन्हासमोरचं बटन दाबा आणि ऋतुराज पाटील सारख्या एक विकासात्मक चेहऱ्याला पुन्हा आमदार करा एवढी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.